नमस्कार, मी अश्विनी आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. शारदीय नवरात्रोत्सवाचा आजचा चौथा दिवस म्हणजेच आजची चौथी माळ आहे. आजच्या दिवशी माता आदिशक्तीचे चौथे रूप माता कुष्मांडा पूजनीय आहे. माता कुष्मांडाचा थेट संबंध हा वैश्विक निर्मितीशी आहे, कारण तिच्या हास्यानेच ही जगनिर्मिती झालेली आहे आणि तिला ब्रह्मांडाचे रक्षकही म्हटले जाते. माता कुष्मांडा हिचे वाहन सिंह असून तिलाही 8 भुजा म्हणजे 8 हात आहेत. तिच्या हातामध्ये धनुष्य, बाण, गदा, चक्र, जपमाळ, कमळ आणि कमंडलू आहे. ह्या मातेची पूजा आराधना केल्याने आपले आयुष्य वाढते, आपल्या धनसंपत्तीत वाढ होते, आपले दोष नष्ट होतात, आपले रोग नष्ट होतात. म्हणूनच या मातेला रोग दूर करणारी माता म्हणून संबोधल्या जाते. ही देवी ऊर्जा आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. ह्या मातेला कुष्मांड म्हणजेच भोपळा अर्पण करतात. कुठलेही काम हसतमुखाने सुरू करण्याची सकारात्मकता ही देवी आपल्याला देते. आजच्या दिवशी येल्लो म्हणजे पिवळा रंग परिधान करण्याची प्रथा आहे. हा रंग सूर्यप्रकाशाची ऊर्जा दर्शवतो. हा रंग परिधान केल्याने आपल्यातली ऊर्जा, उत्साह आणि सकारात्मकता वाढते. तर हे होतं आजच्या दिवसाचं आणि आजच्या देवीचं महत्त्व. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत उद्याच्या आदिशक्तीच्या रूपाचं आणि उद्याच्या दिवसाचं महत्त्व. तोपर्यंत जय अंबे मा.